डोळ्यांना जर तुमच्या चष्मा असेल तर कॉन्टॅक्ट लेन्स वापरणं हा सगळ्यात उत्तम पर्याय आहे. ज्यावेळेला तुम्हाला एखादं फंक्शन आहे, तुम्हाला बाहेर जायचं आहे किंवा तुम्ही समहाऊ त्यावेळेला चष्म्याबरोबर कम्फर्टेबल नाही आहात तर कॉन्टॅक्ट लेन्स आपण वापरू शकतो. कॉन्टॅक्ट लेन्स हा सेफ ऑप्शन आहे आणि तुमच्या नंबरप्रमाणे किंवा जर तुम्हाला कलरच्या हव्या असतील तर त्या पण तुम्ही वापरू शकता. पण यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे जी मॅक्सिमम लोकांना माहिती नसते ती म्हणजे या लेन्सची काळजी कशी घ्यायची. या lenses हा त्यांच्याबरोबर येणाऱ्या सोल्युशन बरोबर म्हणजे एक प्रकारचं वेगळं सोल्युशन येतं त्यांनीच धुवायच्या असतात. या कुठल्याही प्रकारे तुम्ही नळाच्या पाण्याने धुवायच्या नाहीत किंवा आर ओ वॉटरनी धुवायच्या नाहीत, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आजकाल तुम्ही ऐकलं असेल की लोकांना काही सेलिब्रिटीजला कॉन्टॅक्ट लेन्स घालून प्रॉब्लेम झालेत आणि त्यांची अचानक नजर गेली आहे. या सगळ्या गोष्टी होण्याचं कारण एकच असतं की त्यांची काळजी नीट घेतल्या जात नाही. एकतर त्या नळाच्या पाण्याने धुतल्या जातात किंवा लेन्स घालून झोपल्या जातं, ही सगळ्यात चुकीची गोष्ट आहे. त्यामुळे आठ तासाच्या वर तुमच्या कॉन्टॅक्ट लेन्स वापरू नका. जर त्या मंथली रेकमेंडेड असतील तर एका महिन्याने डिस्कार्ड करा आणि कंपल्सरी लेन्स सोल्युशननीच वॉश करा. असं असेल तर तुमच्या लेन्सबरोबर तुम्हाला एकदम चांगला कम्फर्ट मिळेल.